जामनेर तालुक्यातील चिंचखेडा बुद्रुक येथील आदिवासी भिल्ल समाजाच्या सहा वर्षीय मुलीला चॉकलेट्सचे आमिष दाखवून तिच्यावर लैंगिक अत्याचार करत खून केल्याची घटना घडली असून चोवीस तास उलटूनही आरोपी अद्याप सापडला नाही त्यामुळे तात्काळ आरोपीला शोधून अटक करावी व त्याच्यावर खटला फास्ट्रॅक कोर्ट कोर्टात चालवून त्याला फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी आदिवासी भिल्ल समाजातर्फे मोर्चा काढण्यात आला साहेब काय सांगाल पाच सहा वर्षाचा मुलीवर अत्याचार करून खून झाल्याची घटना घडली आहे तर सदर प्रकरणामध्ये परवाच्या दिवशी आमच्याकडं गुन्हा दाखल करण्यात आलेला होता सुरुवातीला तीनशे त्रेसष्ट आणि तीनशे दोन प्रमाण आम्ही गुन्हा दाखल केलेला होता का त्या मुलीचं पोस्ट पोस्टमॉर्टम वगैरे झाल्यानंतर त्याच्यावरचे लैंगिक अत्याचार झाल्याचं मित्रांनाच आल्यामुळं सदर गुन्ह्यामध्ये भारतीय जनसंहितेच्या तीनशे शहात्तर प्रमाणांनी खूप सो प्रमाणामध्ये आम्ही त्याच्यामध्ये कलम ॲड केलेले आहेत त्याच्यामधला जो आरोपी आहे तो परवा दिवशीपासून फरार आहे तर त्या संबंधानं आम्ही पूर्ण जामनेर तालुक्यामध्ये आणि आजूबाजूच्या तालुक्यामध्ये त्याचे फोटो वगैरे व्हायरल करून आम्ही सर्व पोलीस पाटील लोकांना आमच्या सर्व पोलीस स्टेशनला आम्ही कळवलेला आहे पोलीस स्टेशनचे आमचे दो दोन पथक दोन अधिकारी दोन पथक आर सी बी आहे आमची त्याच्यानंतर एन सी बीचे लोक आहेत आमचे एच डी पी ऑफिसचे लोक सर्वजण आरोपीचा आम्ही शोध घेतोय आरोपीचा शोध घेऊन आरोपी अटक करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत नाही तो आरोपी आणि ती मुलगी आहे एकाच गावामध्ये घराच्या घरात जवळजवळच घरं होती त्यांची तर त्या मुलीला आईस्क्रीम देतो चॉकलेट देतो म्हणून त्यांना बाहेर घेऊन जाऊ केळीच्या बागेत घेऊन अत्याचार केलेले आहेत असं निष्पन्न